माता माता जिजाई.
नमस्कार, मी राष्ट्रमाता राजमाता माता सावित्री.
नमस्कार, मी राष्ट्रमाता राजमाता रमाई.
भारताच्या इतिहासातील थोर राष्ट्रमाता राजमाता माता सावित्री आणि रमाई जन्माला आली नसती, माता जिजाऊंचा जन्म झाला नसता, माता जिजाऊंचा जन्म झाला नसता तर रयतेला बाळ शिवबासारखा राजा मिळालाच नसता. माता सावित्री जन्माला आली नसती, माता सावित्री जन्माला आली नसती तर महात्मा फुलेंनी मुलींसाठी शाळा उघडलीच नसती. माता माता रमाईचा जन्म झाला नसता, माता रमाईचा जन्म झाला नसता तर डॉक्टर बाबासाहेबद्वारे लिहिलेले संविधान या भारत देशाला मिळालेच नसते. आणि म्हणूनच भारताच्या इतिहासातील थोर राष्ट्रमाता राजमाता माता जिजाई, माता सावित्री आणि रमाईच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांना विनम्र अभिवादन आणि हा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा.
बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग. बहुजनातील शूर महिलांनी पावन केली भूमी ग. पावन केली भूमी ग बाय बाय, पावन केली भूमी ग. पावन केली भूमी ग बाय बाय, पावन केली भूमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाईवान, जिजामाता सावित्री रमाईवान म्हणून दावा तुम्ही ग.
राष्ट्रमाता राजमाता माता जिजाई गर्भात जो प्राण वाढविला, अखंड जगात नाही ऐसा कीर्तिवंत यशवंत वाढविला आणि त्या शक्तिशाली शहाजीराजे भारताचा सन्मान वाढविला. आणि म्हणूनच भारतात घराघरात बाळ शिवबाने पुन्हा एकदा जन्म घ्यावा असं तुम्हा प्रत्येकाला वाटत असेल. आणि म्हणूनच भारतात घराघरात बाळ शिवबाने पुन्हा एकदा जन्म घ्यावा असं तुम्हा प्रत्येकाला वाटत असेल तर आधी आई जिजाईचा जन्म झाला पाहिजे, तर बाळ शिवबा जन्माला येईल.
जुलमिती मोगलांची शाही पाही डोळ्याने जिजाई. जुलमिती मोगलांची शाही पाही डोळ्याने जिजाई. बाळ शिवबाला लढाई शिकली शिवबाची आई. बाळ शिवबाला लढाई शिकली शिवबाची आई.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
अंधार पुन्हा दाटला, प्रकाशाचा दिवा पाहिजे. अंधार पुन्हा दाटला, प्रकाशाचा दिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या विकासाला जिजाऊचा शिवा पाहिजे. आणि या महाराष्ट्राच्या विकासाला जिजाऊचा शिवा पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की हातात धरली तलवार, छातीत भरला पोलाद.
जय.
हातात धरली तलवार, छातीत भरला पोलाद. धन्य धन्य महाराष्ट्र आणि आपले छत्रपती शिवाजी महाराज.
पारतंत्र्यातून स्वराज्य आणले, केली नष्ट गुलामी ग. पारतंत्र्यातून स्वराज्य आणले, केली नष्ट गुलामी ग. केली नष्ट गुलामी ग बाय बाय, केली नष्ट गुलामी ग. केली नष्ट गुलामी ग बाय बाय, केली नष्ट गुलामी ग. अशी जिजामाता सावित्री रमाईवान, जिजामाता सावित्री रमाईवान म्हणून दावा तुम्ही ग.
माता सावित्री, माता राजमाता, राजमाता माता रमाई, अस्वांनी अंगार केले, पंखाने आभाळ पेरले, जीर्ण रूढीचे पहाड फोडून विद्रोहाचे सुरुंग पेरले. अशी ती माता सावित्री, जिला ज्योतिबा प्रेमाने साऊ म्हणत, अशी ती माता सावित्री साऊ आज आम्हाला दीपस्तंभाप्रमाणे प्रकाशमान करते. आणि आज तिच्या त्या ज्ञानदानामुळे भारतातील एक एक स्त्री उच्च शिक्षित होऊन उच्च पदावर बसली आणि हे केवळ आणि केवळ माता सावित्री आणि डॉक्टर बाबासाहेबांच्या संविधानामुळेच झाले. आणि होय, म्हणूनच तुम्हाला मला सांगावंसं वाटतंय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या मा माऊलींनो, काय करताय तुम्ही आज? आज मी तुम्हाला जाब विचारायला आले. तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केलंय, तुम्ही माझ्या विचारांचं घोटून घोटून क्रीम केलंय आणि देवी बनून फोटोमध्ये प्रेम केलंय, आणि देवी बनून फोटोमध्ये प्रेम केलंय. चवीनुसार माझी जन्मेल तसं माझं कौतुक करता, पण खरं दुःख मला याचंच वाटतंय की तुम्ही मला गृहीत धरता, पण खरं दुःख मला याचंच वाटतंय की तुम्ही मला गृहीत धरता. त्याचाच राग आज मी तुमच्या समोर बोलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते. माझ्या माय माऊलींनो, लेकीबाईंनो, तुम्ही शिकलात सवरलात, नको एवढ्या शहाण्या झाल्यात, विकृत स्त्रीमुक्तीच्या कहाण्या झाल्यात. माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता, माझा वारसा सांगून स्वार्थासाठी राबता आणि त्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबता, आणि त्या सावित्रीचा गळा गर्भातच दाबता. बाईपणाचं दुःख काय असतं ते तुमच्यापेक्षा जास्त आम्ही भोगलंय. स्त्री शिक्षणासाठी शेण, दगड, गोटे, चिखल हे अनेक घाव सोसले, त्याची परतफेड म्हणून मी हे घाव झेलते. होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते, होय, मी सावित्री ज्योतिबा फुले बोलते.
ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ. ज्योतिबाच्या त्या युद्धात दिली सावित्रीने साथ. तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात. तिने महिलांच्या विश्वात ज्योत लावली अंधारात. बायाने शिकून मनवाल्याची जिरवली ती कुंकुमी ग. बायाने शिकून मनवाल्याची जिरवली ती कुंकुमी ग. जिरवली ती कुंकुमी ग बाय बाय, जिरवली ती कुंकुमी ग. जिरवली ती कुंकुमी ग बाय बाय, जिरवली ती कुंकुमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाई वाणी, जिजामाता सावित्री रमाई वाणी बनून दावा तुम्ही ग.
माता रमाई माता रमाई सारखा त्याग अखंड जीवनात कोणालाच जमणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशी परदेशी शिकत असताना माता रमाई पत्रातून आपलं दुःख व्यक्त करतात. माता रमाई लिहितात, साहेब, माझ्या अंगावर एकही दागिना नाही, नीट लुगडं नाही. बाया माझी चेष्टा करतात, मला चिडवतात, बोलतात एका बॅरिस्टरची बायको आणि अंगावर फुटका मणी नाही, नीट लुगडं नाही. डॉक्टर बाबासाहेब या बहुजनांना अंधार अंधारगृहातून प्रकाशाकडे नेतात आणि बोलतात, रामू, तू अजिबात वाईट वाटून घेऊ नकोस. एक दिवस तुला एवढं मोठं दागिनं मिळेल, या भारताच्या जनतेच्या कोटी जनतेच्या गळ्यातला एक ताईत दागिना बनून राहशील. आणि आज खरोखर तसंच झालं. माता रमाईच्या त्यागामुळे लेकी बाळी सोन्या नाण्याने मढले आहे. के अंगावर पैठणी साड्या घालताय. केवळ आणि केवळ माता रमाईच्या त्यागा त्यागामुळे अखंड आयुष्यभर वेदना सहन केल्या आहेत. आणि विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात जिला. आणि विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात जिला. एक एक दिवस लोटला तिने पदराचा गोळा धरून, एक एक दिवस लोट लोटला तिने पदराचा गोळा धरून, पोटची पोर गमावली तरी धीर धरून धन दौलत संपत्तीचा मोह नव्हता दिला. आणि विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात जिला. आणि विसरू नका त्या मातेला, रमाई आंबेडकर म्हणतात जिला. आणि ही आज रमाई भीमराव आंबेडकरांची लेक तुम्हाला काय सांगू इच्छिते. रमाई माझी माता आणि भीमराव माझे पिता. रमाई माझी माता आणि भीमराव माझे पिता. चालणार नाही तुझा इथे लपंडाव, एका शब्दाने तुझ्या जीवारी लागेल घाव. चालणार नाही तुझा इथे लपंडाव, एका शब्दाने तुझ्या जीवारी लागेल घाव. जर असेल हिंमत तर सांग तुझ्या बापाचं नाव. जर असेल हिंमत तर सांग तुझ्या बापाचं नाव. जर असला भीमराव तर मी तुझी कोण लागते हाय का तुला ठाव. जर असला भीमराव तर मी तुझी कोण लागते हाय का तुला ठाव. ओळख अशी विसरू नको, भोपळ्यावानी फुगू नको. ओळख अशी विसरू नको, भोपळ्यावानी फुगू नको. ही शक्ती, ही युक्ती क्रांतीवीरांची आहे. अरे जा, मी कुणाच्या बापाला भीत नाही, कारण लेक मी आंबेडकरांची आहे.
भीमाची भार्या रमाई भीमाच्या पाठीशी राई. भीमाची भार्या रमाई भीमाच्या पाठीशी राई. चार बाळे गेली तिची या समाजसेवेच्या पायी. चार बाळे गेली तिची या समाजसेवेच्या पायी. तरी रमाई भीमाला काय पडू देत नव्हती कमी ग. तरी रमाई भीमाला काय पडू देत नव्हती कमी ग. काय पडू देत नव्हती कमी ग बाय बाय. काय पडू देत नव्हती कमी ग. काय पडू देत नव्हती कमी ग बाय बाय. काय पडू देत नव्हती कमी ग. अशी जिजामाता सावित्री रमाईवान, जिजामाता सावित्री रमाईवान बनून दावा तुम्ही ग.
आणि म्हणूनच आज तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्या घरामध्ये चिमुकल्या लेकी बाळी भले आहेत, त्यांच्याकडे नीट लक्ष देऊन राहा. या भारताच्या इतिहासातील थोर राष्ट्रमाता, राजमाता, माता जिजाई, माता सावित्री, माता रमाई दिसतील.
अशी जिजामाता सावित्री रमाईवान, जिजामाता सावित्री रमाईवान बनून दावा तुम्ही ग.